धर्मवीर आनंद दिघे यांनी सुरू केलेल्या ठाण्यातील टेंभी नाका येथील नवरात्रोत्सवाची महती ठाणे किंवा महाराष्ट्रापुरती मर्यादित राहिली नसून ती देशविदेशात देखील पोहोचली आहे. लाखो भक्त भाविक इथे दरवर्षी येऊन देवीचं दर्शन घेतात. श्री जय अंबे सार्वजनिक धर्मदाय विश्वस्त संस्थेच्या वतीने गेले 48 वर्ष या उत्सवाचं आयोजन करण्यात येतं. यंदा दुर्ग दुर्गेश्वरी नवरात्रोत्सवातील देखाव्याचं आकर्षण म्हणजे तामिळनाडू येथील बृहदेश्वर मंदिर आणि चारधामचा देखावा, अर्थात उत्तर भारत आणि दक्षिण भारत यांचा समावेश या ठिकाणी आहे. 1978 साली धर्मवीर आनंद दिघे यांनी या उत्सवाला सुरुवात केली. आज 22 सप्टेंबर रोजी देवीची कळवा परिसरातून वाजत गाजत विधिवत पूजा करून आगमन मिरवणूक अतिशय उत्साहाने निघाली. या मिरवणुकीमध्ये विविध कलापथकं देखील सहभागी झाले होते. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, खासदार नरेश म्हस्के, शिवसेना शहर प्रमुख हेमंत पवार, माजी नगरसेवक सुधीर कोकाटे, विभाग प्रमुख कमलेश चव्हाण यांच्यासह अनेक मान्यवर यावेळेस उपस्थित होते. भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.